शेतकरी बंधूंनो, पावसा संदर्भात बातमी अशी आहे की काही भागामध्ये जास्त, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. काही भागामध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत पावसामध्ये सुरुवात दिसेल, काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये जास्त. शेतकरी बंधूंनो, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि परभणीच्या काही परिसरामध्ये आपल्याला, हिंगोलीच्या परिसरामध्ये आपल्याला पुढच्या अठ्ठेचाळीस तासानंतर पावसामध्ये वाढ होईल. काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये जास्त. शेतकरी बंधूंनो, अति स्वरूपाचा पाऊस आपल्याला वीस तारखेनंतर दिसेल, काही भागामध्ये जास्त होईल. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या काही परिसरामध्ये आपल्याला या काही भागामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे पुढच्या अठ्ठेचाळीस तासानंतर. काही भागामध्ये अधिकतम स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये नदी नाल्याला पूर येऊ शकतो. उत्तर महाराष्ट्राकडे खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव, मनमाड, नंदुरबारच्या काही परिसरामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस तासानंतर काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर या काही परिसरामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, वलसाड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे, काही भागामध्ये सोसाट्याचा वारा राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, पणजी या काही परिसरापर्यंत आपल्याला काही भागामध्ये मुसळधार, सावंतवाडी, बेलगाव, मालवण या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी वीस तारखेनंतर पाऊस होणार आहे. पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हे आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.